कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गड परिसरातील सपाटी असलेल्या ठिकाणी एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 3 जुलै 2024 रोजी रात्री 8 ते आज दिनांक 4 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान सप्तशृंगी गडापासून काही अंतरावर असलेल्या सपाटीच्या मार्गावर सुकऱ्याबाबा वळणावर रस्त्याच्या सुमारे 100 फूट अंतरावर वन विभागाच्या जंगलात एका सादडाच्या झाडाला नायलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन मयत असलेल्या इसमाचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर माहिती दिलीप शिवराम चव्हाण हे नांदुरीकडून गडावर जात असताना चव्हाण हे लघुशंकेला थांबले असता त्यांना बाजूला असलेल्या झाडाला काहीतरी लोंबकळत दिसल्याने त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एका युवकाने झाडाला गळफास घेतल्याचे दिसले. झाडाजवळ एक बॅग आढळल्याने त्यांनी बॅग बघितली असता त्यामध्ये एक मोबाईल आढळला. मोबाईल स्विच ऑफ असताना त्यांनी फोन स्विच ऑन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ऑन करताच त्या मोबाईलवर युवकाच्या नातेवाईकांचा कॉल आला आणि त्यानंतर या युवकाची ओळख पटली असता आणि बॅगेत आधार कार्ड असे कागदपत्रे सापडले असता मयत तरुण हा बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील मनोज बाळू जगदाडे वय 36 वर्ष असे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर दिलीप चव्हाण यांनी तात्काळ कळवण पोलिसांना कळवत घटनेची माहिती दिली. कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी तात्काळ धाव घेत त्या तरुणाचा मृतदेह कळवण उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. या घटनेचा पुढील तपास कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण कुलकर्णी, पोलीस हवालदार निलेश शेवाळे, पोलीस कर्मचारी आदेश भांबरेसह पोलीस मित्र करीत आहेत. दरम्यान मयत तरुण हा जायखेडा येथील रहिवासी असल्याने या घटनेने जायखेडा येथे चांगलीच खळबळ उडाली असून त्याने गडावर जाऊन आपली जीवनयात्रा का संपवली याबाबत अनेक तर्कवितर्क व्यक्त केले जात असून त्याचा काल रात्री 12 वाजता शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आला. जायखेडा येथील टमाटे व्यापारी असलेल्या या तरुणाच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. बागलाण वृत्तांतासाठी दीपक बागुल, कळवण.